तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळ सकाळी उठला, तर आम्ही दोघांनी सकाळ सकाळी केला पोळ्याचा चिवड्याचा नाश्ता. नाश्ता झाल्यानंतर मग आम्ही दोघं निघालो बकऱ्या घेऊन. बकऱ्या घेऊन निघतच नाही, तर मग आम्ही थोड्याच वेळात पोचलो घरी. घरी आल्यानंतर मम्मीने सांगितलं ते पोहे आणायला, तर मग दोघांनी पोहे घेतले आणि मग निघालो दोघेजण पैदल पैदल घराकडे. मग पोचलो भाऊ घरी. तर मग का भाऊ घरी येतच नाही, तर मम्मीनं घमिलवर बनवली होती बिर्याणी. तर आता तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, एवढी सारी मम्मीने बिर्याणी बनवली आणि सोबत मठ्ठा पण बनवला होता. बिर्याणी खाऊन झाल्यानंतर मग वहिनी आणि भूमिका सगळेजण निघाले लातूरकडे जाण्यासाठी.
मग विक्कीदाने ॲटो चालू केला आणि मग सगळे गेले लातूरकडे जाण्याकरिता. पाहुणे गेल्यानंतर भाऊ मग आम्ही दोघं निघालो बकऱ्या चारण्यासाठी. तर समीरला पण नेलं मग सोबत. तर हे बघू शकता, समीर पण बकऱ्या चारत आहे. बकऱ्या चारत चारत आम्ही दोघं थकलो होतो, तर थोडा वेळ बसलो आणि बकऱ्या पण चारत होत्या. तर तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता, बकऱ्या पण चारत होत्या. मग भाऊ घरी येतच नाही, तर मग जो बोकडा आहे त्याच्यासाठी एक गिराईक पण आला होता, नेपाली होते ते. तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, हे आले होते बोकड्याला घ्यायसाठी. मग का भाऊ बोकड्याची आखरी भेट केली बकऱ्यांसोबत आणि मग निघालो त्यांना बकरा देण्यासाठी. तर हे बघू शकता, हा जो आमचा बकरा होता त्याला आम्ही दिला. मग त्याला गाडीवर चढवलं आणि घेऊन गेले मग बकऱ्याला. बकरा न्यायच्या पहिले भाऊ मम्मीनं थोडा लाड केला बकऱ्याचा आणि मग शेवटी अलविदा केला बकऱ्याला. बकरा विकून झाल्यानंतर भाऊ मग आम्ही दोघं आलो गोरस भंडारमध्ये दूध आणि ब्रेड खाण्यासाठी. हे बघू शकता, हे दूध आणि ब्रेड खाल्ली आणि मग ब्रेड खाऊन आम्ही दोघं पण आलो घरी. मग घरी आल्यानंतर आम्ही दोघांनी केलं जेवण आणि जेवण झाल्यानंतर मग उद्या आम्हाला आयफोन घ्यायला पण जायचे होते, तर मग मी गेलो झोपायला. तर मिळूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.